सोन्यातल्या गुंतवणुकीबद्दल आपल्याला नेहमीच एक आकर्षण असते आणि तेच आता आपण पाहणार आहोत की ह्या सोन्यातल्या गुंतवणुकीने नेमका किती परतावा दिलेला आहे तो. जानेवारी दोन हजार चारचा एका ग्रॅमच्या सोन्याचा जर विचार केला तर पाचशे पंच्याऐंशी रुपये दर होता आणि तोच आज फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली जर पाहिलं तर त्याच सोन्याच्या एका ग्रॅमला साधारण आठ हजार सहाशे रुपयांपर्यंत दर भेटतोय. म्हणजे जर पाच लाख रुपये जानेवारी दोन हजार चार ला जर आपण इन्व्हेस्टमेंट केले असते सोन्यामध्ये तर त्याचा आज साधारण चौऱ्याहत्तर लाख रुपये बनले असते. पण ज्यावेळेस गुंतवणुकीचा विषय येतो त्यावेळेस आपण नेहमीच विचार करून गुंतवणूक केली गेली पाहिजे, कारण तेच जर पाच लाख रुपये जानेवारी दोन हजार चार साली म्युच्युअल फंड मध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केले असते तर त्याची आज साधारण एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये बनले असते. सो याचा अर्थ सोन्यातली गुंतवणूक ही चुकीची आहे का? तर नक्कीच नाहीये. पण आपल्या भविष्यातले रिक्वायरमेंट, भविष्यातले आपले गोल्स ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. केवळ सोनं वाढतंय वाढतंय म्हणून फक्त आपण त्याच असेट क्लासमध्ये गुंतवणूक केली गेली तर हा कुठेतरी एक तुम्हाला धोक्याचा इशारा असू शकतोय. मग नेमक्या कोणत्या म्युच्युअल फंडनं एवढे रिटर्न दिले, म्युच्युअल फंड बद्दल तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर नक्की तुम्ही या नंबरवरती कनेक्ट करा, मी तुम्हाला मदत करेन गुंतवणूक करण्यासाठी. Thank you.